आतापर्यंत यावेळी गावात कोठ्यावधी रुपये निधीच्या योजना आल्या मात्र अद्यापही गावाला शुद्ध पिण्याचं पाणी मिळत नाही म्हणून तीव्र घोषणाबाजी करण्यात आली रिपरिप पावसात देखील असंख्य ग्रामस्थांनी थाळी नाद आंदोलनात सहभागी होत गावाला शुद्ध पाणी मिळावं यासाठी घोषणाबाजी केली गावात सव्वा पाच कोटी रुपये टाकीचं का काम देखील निकृष्ट असल्याचं मत यावेळी ग्रामस्थांनी मांडले तसेच ज्या लोकप्रतिनिधींनी ही योजना मंजूर केली ते लोकप्रतिनिधी देखील या विषयावर तोंड उघडायला तयार नाहीत असा आरोप ग्रामस्थांनी केला तासभर चाललेल्या या आंदोलन गावातील सामाजिक शैक्षणिक राजकीय क्षेत्रातील मंडळींनी पाठिंबा दिला दिनांक पंधरा ऑगस्ट पासून आंदोलन करण्यात येईल अशी माहिती पाणी संघर्ष समितीच्या वतीनं देण्यात आली आहे मुख्य संपादक जतीन बोरसे आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबीटीव्ही न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब